वाढदिवसाचा खर्च नाहकपणे करून उधळपट्टी करण्यापेक्षा हाच पैसा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक कार्यात उपयोगात आणून त्यांच्या गरजा पूर्ण केल्या तर विद्यार्थ्यांची शालेय गोडी वाढून त्यांच्या गरजा पूर्ण होऊ शकतात. हा उद्दिष्ट डोळ्यापुढे भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा वाढदिवस साजरा केला. वाढदिवसानिमित्त नगरपालिकेच्या प्राथमिक शाळा येथे अनावश्यक खर्च टाळून खऱ्या अर्थाने समाज उपयोगी उपक्रम राबवला. यामध्ये शालेय विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य आणि खाऊ वाटप करून आपण समाजाचे काहीतरी देणे लागतो ही मनोभावना मनात ठेवून खऱ्या अर्थाने भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी कार्य केले आहे. तर भारतीय जनता पार्टीचे प्रदेश महामंत्री विजय चौधरी यांचा दिनांक 11 रोजी वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे यांनी शालेय साहित्यबरोबर विजय चौधरी यांची तुला करून शहादा शहरातील नगरपालिकेच्या प्राथमिक शाळांना भारतीय जनता पार्टीच्या सर्व सदस्यांसोबत भेटी दिल्या. तेथील सर्व शालेय विद्यार्थ्यांशी प्रेमळ हितगुज साधून सर्वांना notebook, pen, pencil, rubber, sharpener इत्यादी शालेय वस्तूंचा वाटप करण्यात आला आणि शाळेत तिळगुळचे लाडू वाटून अनोख्या पद्धतीने वाढदिवस साजरा करण्यात आला. यावेळी भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे, कामगार मोर्चा जिल्हाध्यक्ष जॅकी शिकलीकर, विपुल अहिराव, लव लोहार, अभय जैन, बाळासाहेब सूर्यवंशी, हितेंद्र वर्मा, हितांशू चौधरी, मयूर जैन, प्रशांत कदम, महेश महाजन, एकलव्य ग्रुपचे गणेश पवार आदी कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Prashna Chinha News network, शहादा. भारतीय जनता पार्टीचे शहराध्यक्ष जितेंद्र जमदाडे काय म्हणाले ते आपण स्वतः ऐकूया.
भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाचे महामंत्री तथा उत्तर महाराष्ट्राचे प्रभारी आमचे नेतृत्व आदरणीय विजयभाऊ चौधरी यांचा आज वाढदिवस, त्याचं औचित्य साधून आम्ही काल त्यांच्या उपस्थितीमध्ये शहादा शहरामध्ये गोकर्ण महादेव मंदिराचे या ठिकाणी त्यांच्या शालेय साहित्यांबरोबर त्यांची आम्ही तुला केली आणि त्यांचा वाढदिवस अतिशय जोशाने आम्ही जल्लोषाने त्या ठिकाणी साजरा केला. आज ते शालेय साहित्य आम्ही या शहादा नगरपालिकेच्या शाळा आणि या ठिकाणी लहान मुलांना ते शालेय साहित्य, त्यासोबत त्यांना 2 दिवसावर आपले मकर संक्रांती येते, त्याचे तीळचे लाडू विद्यार्थ्यांना वाटप केले. एखाद्या नेतृत्वाचा वाढदिवस साजरा करताना रक्तदान शिबिर, अन्नदान किंवा स्वेटर वाटप, ब्लँकेट वाटप अशा पद्धतीने नेहमी केलं जातं. भारतीय जनता पार्टी शहादा शहराच्या टीमने अतिशय कमी वेळामध्ये परवा सायंकाळी विचार केला की आपल्या नेतृत्वाचा वाढदिवस आहे, जन्मदिवस आहे आणि त्यानिमित्ताने आपण काहीतरी आगळा वेगळा कार्यक्रम घेऊया. मग अचानक आमच्या लक्षात आलं की नगरपालिकेच्या शाळा आणि आपले इथले विद्यार्थी हे आर्थिक परिस्थितीने, यांचे आईवडिलांची जी परिस्थिती आर्थिक आहे ते अतिशय दुर्लभ झालेली आहे, कमकुवत आहे. मग अशा विद्यार्थ्यांना आपल्याकडनं काही शालेय साहित्य जर पुरवलं जाईल तर यापेक्षा मोठा कार्यक्रम जगात कुठं नसेल असं आम्हाला वाटलं आणि ती संकल्पना मनामध्ये ठेवून आम्ही काल शालेय साहित्यांबरोबर आदरणीय विजूभाऊ चौधरी यांची तुला केली आणि ते संपूर्ण शालेय साहित्य आज आम्ही शाळांमध्ये विद्यार्थ्यांना वाटप केलं. वाटप करत असताना लहान लहान चेहऱ्यांवर जे समाधान आम्हाला दिसलं ते अतिशय आम्हाला भावूक करणारं होतं. आणि आज या ठिकाणी आम्ही ज्या ठिकाणी या विद्यार्थ्यांना हे शालेय साहित्य वाटप केलं, लास्ट टाईम मागच्या वेळेस आम्ही ज्यावेळेस आलेलो होतो तेव्हाची आणि आजची या विद्यार्थ्यांची परिस्थिती खरोखर खूप बदललेली, अधिक चांगली झालेली या ठिकाणी दिसली. मला वाटतं इथला जो टीचर स्टॉप आहे तो खरोखर खूप मेहनत घेत आहे आणि इन्कलाब ब्रिगेडच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना शालेय शिक्षणाचं त्यांच्याकडनं जी सोय केली जात आहे त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी. यापुढे हे आमच्याकडनं जेवढंही काही सहकार्याच्या भावनातनं जे आम्हाला करता येईल यापुढेही आम्ही असंच करत राहू.